सध्या मी आहे kalachowki परिसरातील बालगणेशचा बल्लाळेश्वर या मंडळाला आज आपण भेट दिलेली आहे. अ, एकंदरीत काल गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठापना झालेली आहे. मंडळाचा कशा प्रकारे आता उत्साह आहे या संदर्भात आपण बोलणार आहोत. माझ्यासोबत याच संदर्भात बोलण्यासाठी असणार आहे नंदकिशोर पवार, जे या मंडळाचे ट्रस्टी आहेत. त्यांच्याशी आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करूयात. सर नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार. धन्यवाद.
काल गणपती बाप्पाचं प्राणप्रतिष्ठापना झालेली आहे, एकंदरीत कसं वाटतंय आणि कार्यकर्त्यांमध्ये कसा उत्साह आहे?
हो. नाही, आता कार्यक्रमामध्ये फार जोमात उत्साह आहे. यावर्षी भरपूर जणांनी पहिल्याच दिवशी शनिवार रविवार असल्यामुळे भाविकांमध्ये सुद्धा फार अलोट भक्तीचं वातावरण आहे आणि खूप अलोट गर्दी तुम्ही प- पाहतच असाल, बाहेर कव्हर केलेलंच असेल.
बरोबर.
तर त्या पद्धतीनेच यावर्षी आम्हाला लोकांकडून, जनसागराकडून फार मोठा प्रतिसाद यावेळीच्या गणेशोत्सवासाठी मिळालेला आहे.
हम्म.
पहिल्या दोन दिवसातच आमची बहुतेक एनर्जी आता आमची वेस्ट झाली, कारण दोन महिने आम्ही या सगळ्या प्रयत्नात आहे की सगळं वातावरण जल्लोषमय झालं पाहिजे, हे केलं पाहिजे. आपल्या उत्सवाची तयारी आहे, आपले सगळं देखावा आहे, मंडप आहे, बाकीच्या गोष्टी आहेत. ह्या गोष्टीची तारंबळ आमच्याकडून उडालेलीच आहे. आणि पहिल्याच दिवशी आम्हाला जनसागराने फार मोठा आश्चर्यचकित धक्का दिला आहे की पहिल्या दोन दिवसातच आमच्याकडे अलोट गर्दी झालेली आहे. हे तुम्ही आता कव्हर केलेलंच आहे आणि असाच उत्साह येत्या दहाही दिवस राहील अशी आमची अपेक्षा आहे. आणि सगळ्यांनाही आवाहन आहे की सगळ्यांनी शांततारित्या दर्शन घेऊन आम्हाला सर्व लालबागमधील मंडळांना सहकार्य करा आणि आपण शिस्तीने वागा, ही भाविकांना आमच्याकडून एक विनंती आहे.
मंडळाबद्दल एकंदरीत काय सांगाल? यंदाचं कितवं वर्ष आहे आणि अ, कसं वाटतंय आज गणपती बाप्पाचा अ, प्राणप्रतिष्ठापना होऊन दुसरा दिवस सुरू आहे, काय भावना आहे तुमच्या?
आमचं मंडळाचं यावर्षी चौऱ्याहत्तर वर्ष चालू आहे. पुढच्या वर्षी आमचा पंच्याहत्तर वर्ष पुढच्या वर्षी आम्ही साजरा करणार आहे जल्लोषामध्ये. यावर्षी पण जल्लोषामध्येच, चौऱ्याहत्तर पण जल्लोषामध्येच चालू आहे. तर दोन महिने झाले आमची तयारी चालू आहे पूर्ण या गणेशोत्सवाची. तर सर्व सर्व कार्यकर्ते, लहान मोठे सर्व जेवढे आमचे कार्यकर्ते आहेत त्यांनी खूप जीवाला जीव म्हणजे काम करून सगळं पुढे परत संध्याकाळी येऊन काम करायचं, परत मंडपाची तयारी, वर्गणी आहे, ॲडव्हर्टाईज आहे, सगळं जल्लोषाने करतात आणि मनापासून करतात. तर व्यवस्थित चालू आहे सगळं आणि मंडळाला खूप हातभार आहे बाकीच्या मंडळांचा किंवा आपल्या सगळ्या ह्यांचा. आणि प्र पहिलं म्हणजे शनिवार असल्या कारणाने या दोन दिवसात खूप गर्दी झाली आहे या लालबाग परिसरामध्ये.
बरोबर.
तर म्हणजे तुम्ही तर लाईव्ह केलाच असेल तिकडे, त्याच्यामुळे ते काय सांगण्यासारखं नाही. खूप म्हणजे चांगलं वातावरण खूप छान आहे आणि व्यवस्थित चाललेलं आहे.
बरं, एक बाल गणेशचा बल्लाळेश्वर असं साधारण नाव, एक युनिक नाव वाटतं ऐकायला, तर याच्या मागची संकल्पना काय आहे?
याच्या मागची संकल्पना म्हणजे मॅडम कसं आहे, बालगणेशचा ballaleshwar म्हणजे आम्ही आता या मंडळामध्ये भले आमच्याकडे आहेत म्हणजे मोठी लोकं आहेत, वयाने पण मोठे आहेत, पण तरी पण आमच्याकडे लहान मुलांचा जास्त त्याच्यामध्ये हे आहे, प्रभाव आहे की म्हणजे काम करण्यामध्ये त्यांना खूप हौस आहे.
सहभाग होता.
म्हणजे मोठी लोकं पण काम करतात, पण लहान मुलांचा त्याच्यामध्ये जास्त सहभाग आहे या मंडळामध्ये. म्हणजे खूप हौशीने काम करतात सगळ्या गोष्टी. कुठचं काम असेल सांगितलं लगेच पटकन जाणार, काम करणार. त्याच्यासाठी हे बालगणेश मंडळ म्हणजे कसं एक लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत.
गणेशोत्सवाची परंपरा जपण्याची ही कला लहानपणापासूनच त्यांच्यात आवड झाली तरच ते पुढे मोठे होऊन त्याची आपली परंपरा चालू राहील, हा आमचा ह्याच्यापाछा फार मोठा उद्देश आहे.
बरं, मंडळातर्फे कोणकोणते उपक्रम आपण लहान मुलांसाठी राबवतो?
आम्ही लहान मुलांसाठी शैक्षणिक उपक्रम आहेच, परत इतर लोकांना आम्ही समाजसेवेसाठी आता अशा हॉस्टेल वगैरे आहे जे डोंगरीचं, त्यांना मदत करतो.
अच्छा.
आम्ही आधारवडला नेहमी मदत करत असतो. तसंच आमच्या फिजिओथेरी फिजिओथेरपीला जे साहित्य लागतं ते वर्षभर आम्ही मोफत पुरवतो इकडे आमच्या आमच्या मंडळातर्फे. आणि याच्या पुढे रक्तदान शिबिर आहे, आमचं आरोग्य शिबिर भरवलं जातं. हे असे विविध कार्यक्रम आरोग्यासाठी, लहान मुलांसाठी, वयोवृद्धांसाठी आम्ही पूर्ण वर्षभर हे कार्यक्रम जातो. नुसतंच गणेशोत्सव नाही आहे, तर आमचं पूर्ण वर्षभर समाजासाठी एक करावं आणि समाजाची बांधिलकी निर्माण व्हावी हा आमचा फार मोठा उद्देश आहे.
अ, काय सांगाल, गणपती बाप्पांचं आगमन झालंय, कसं वाटतंय आणि अ, मंडळाबद्दल अंतर्गत आम्हाला माहिती द्या.
मंडळामागचं आमचं यावर्षी चौऱ्याहत्तरावं वर्ष आहे.
बरोबर.
पंच्याहत्तराव्या वर्ष अमृत महोत्सवाकडे आमची वाटचाल यापुढे चालू आहे. तसेच मंडळाच्या माध्यमातून विविध आमच्या इकडे उपक्रम राबवले जातात, जसं की आर्थिक मदत, बऱ्याच काही अशा गोष्टी असतात जेणेकरून अनाथ आश्रम वगैरे आम्ही मदत करत असतो.
हं.
या सगळ्या वाटचालीमधून आता पंच्याहत्तर वर्षाकडे आमची वाटचाल आहे. होईल गणपती बाप्पाच्या कृपेने चालू आहे.
पुढच्या वर्षी पंच्याहत्तर वर्षामध्ये तुम्ही पदार्पण करताय, अमृत महोत्सवही वर्षाकडे तुम्ही वाटचाल करताय, तर पुढच्या वर्षी वेगळी थीम काय असणार आहे?
वेगळी थीम म्हणजे ह्या वर्षी जसं एक नवीन.